Shahapur तालुक्यातील डोळखांब भागाजवळ साकुर्ली येथे दुपारच्या सुमारास मोटारसायकल रस्त्यालगत असलेल्या पोलला धडकून भीषण अपघात झालाय. या अपघातात मोटारसायकलवरील दोघा युवकांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. महाशिवरात्रीच्या दिवशी बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी दुपारी केशव वरकुटे आणि बारकू भगत हे दोघे मोटारसायकलवरून डोळखांबच्या दिशेने जात होते. साकुर्लीजवळ त्यांच्या मोटारसायकलची रस्त्यालगत असलेल्या पोलला जोरदार धडक बसली. या भीषण अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले. अपघातानंतर जखमी अवस्थेत दोघांना तातडीने शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र जबर मार लागल्याने दोघांचाही उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. केशव वरकुटे हा निभालपाडा येथील रहिवासी होता, तर बारकू भगत हा रानविहीर गावचा रहिवासी होता. दोघेही डोळखांब परिसरात राहत होते. या अपघाताची बातमी समजताच त्यांच्या नातेवाईकांनी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली आहे. या भीषण अपघाताबाबत शहापूर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.